आता काय बोलायचं? हा एक तर निवेदक असला ना की मला भीतीच वाटते, कारण तो स्वतः एक तर कवी आहे आणि तोच निम्मी सभा मारतो. त्याच्यानंतर पुन्हा जर महनीय अशी माणसं असतील, असो. पण शरदरावांनी पहिल्यांदा सांगितलं की काय ते बोलावं लागतं, आता गर्दी आली आहे, त्यामुळे आपण बोलायचं आपलं. हल्ली नाहीतरी काळ असा आहे की वाचाळता वाढलेली आहे, त्यामुळे सायलेन्सचं कोणाला महत्त्व नाही, त्यामुळे बोलायचं. असो. तर व्यासपीठावरचे ज्येष्ठ सुहृद, प्रेक्षागृहातले ज्येष्ठ आणि सुहृद, फँड्री हा चित्रपटच मुळात मला फार काय म्हणूया जवळचा राहिलेला आहे. पण नागराजशी आमची ओळख झाली होती, माझी उमेशची, कारण पिस्तुल्यामधनं नागराज भेटला होता आणि हा भन्नाट माणूस आहे, हा आपलाच आहे असा एक धागा जुळला होता तेव्हाच. आणि त्यामुळे त्याचं काहीतरी बरं तोपर्यंतचा आमचा जो प्रवास होता तोही असाच रडत खडत संघर्ष करत कोणी विचारत नाही वगैरे वगैरे असा होता चित्रपटाच्या क्षेत्रात. आणि नंतर माणूस म्हणून मी माझा वैयक्तिक प्रवास सुद्धा किशोर म्हणला तसंच, पण वेगळ्या पद्धतीने, म्हणजे तसं वातावरण नव्हतं, चिखल बिखल नव्हता, पण बाकी सगळं तेच होतं. म्हणजे उदाहरणार्थ की एका आडबाजूच्या पुण्याचं उपनगर धनकवडी, तिथे डुकरं होती आणि डुकरांशी दोस्ती होती आपली मस्त. नंतर माझे जे मित्र होते तर ते सगळेच म्हणजे कोणी वॉचमनचा मुलगा होता, कोणी दूधवाल्याचा मुलगा होता वगैरे वगैरे असे सगळे होते. मी आश्रितासारखा राहत होतो. आईचा लहानपणीच निधन झाल्यामुळे आत्यानी सांभाळायला आणलं वगैरे वगैरे, गरिबी. आणि मग आमच्या नातेवाईकांनी, म्हणजे त्या आत्याचे जे नातेवाईक जे श्रेष्ठ होते, ज्येष्ठ होते, पैसेवाले होते, प्रस्थापित होते, सगळंच होतं. तर ते आम्हाला म्हणजे आम्ही जर चुकून मागून गेलो त्यांच्याकडं तर ते एका ठराविक लिमिटच्या पुढे येऊ देत नसत, तर तिथंच बसायचं. आणि मग ते घरातलं उरलेलं बुरशी आलेलं वगैरे असं काहीतरी पेढा बिडा द्यायचे खायला. आणि लहान वयात, पण तो पेढा सुद्धा इतका भारी वाटायचा, मला यांनी पेढा दिला राव आपल्याला, आणि मग तो खायचा. आणि त्याला बुरशी लागलेली असायची, घरी येऊन म्हणजे दंडाळी लागायची, वाटोळ व्हायचं. असो, पण ह्या सगळ्या अनुभवातनं मी गेलो होतो. आणि त्यामुळे ते जे आत्ता जे अपराधगंड, न्यूनगंड वगैरे वगैरे हे जे सगळे गंड, हे सगळे भोगले, उपभोगले. अजूनही माझ्यामध्ये आत्मविश्वास असा आलेलाच नाही आणि मला तो नकोसाही वाटतो. काय करायचं उगाच आत्मविश्वास.
आपलेपणा तुटतो आत्मविश्वासाने असं मला वाटतं, की जो आपलेपणा आहे, आता किती लोभस हा समारंभ चालू आहे, अशी कुठली भूमिका घेऊन काही करायचं अशा अर्थानं काही करू जाता ते फार उपचारात्मक आणि त्याचा उगाचच बडीवार होतो. असं काही करायची गरज नसते, असं एक आपलं माझं मत. सहजपणाने, सहज काय सहज निटू जाहला ज्ञानेश्वरांनी म्हटल्यासारखं. तर कारण ह्याला पण ज्ञानेश्वरांचं फार हे आहे आवड आणि वेड, तर तसं ते आहे. तर सहज व्हावं तसं शरद भाऊंनी सहज केलं. माझ्या आजोळचे तुम्ही आहात, मी तुमच्याशी तो पण धागा जोडतो. जरी मी सोलापूरचा असलो तरी माझा आजोळ बीड आहे, बीड म्हणजे आंबेजोगाई. तर तिथे वेगळीच पुन्हा अजून मी अस्पृश्यता अनुभवली होती, कारण मला गाणं यायचं नाही. तिथे गल्लीबोळात गातात सगळे. तर म्हणजे आता किती वेगवेगळं आहे पहा माणसाचं. माणसाला एक तर माणूस असणं म्हणजे काय त्याची नीट अजून व्याख्या करता आली नाही. ती वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळे कळप करत राहतात. मग आमच्या कळपामध्ये गाणं येणाऱ्यांना माणूस म्हणूया असं म्हणून एक काही लोक चालतात. काही लोकांना मग ही गद्य आहेत त्यामुळे त्यांना दुय्यम वागणूक मिळते. अशा अर्थानं कुणी हुशार, कुणी कमस्सल, कुणी कमी IQचा, कुणी भाषेमध्ये जरा थोडंसं न चा न करतो, न चा न करतो, अशा अर्थाचे अनेक नाना भेद. आणि या सगळ्या भेदांच्या पलीकडे जाऊन माणूसपणाची व्याख्या करत रत राहणारी काही माणसं असतात. मला असं वाटतं ते जे अस्वस्थ आत्मे असतात त्यातला सगळ्यात एक माझा लाडका म्हणजे नागराज आहे. आणि सोलापूरचा तो आहे का कुठला आहे ह्याचा कुठलाही काय मागमूस किंवा आदमास नसताना किंवा त्याचा मुलाहिजा न बाळगता माझं त्याचं मैत्र एक दूरस्थ खूप चांगल्या पद्धतीने झालं. मला त्यांनी कधी काम द्यावं, म्हणजे द्यावं पण सारखंच द्यावं, पण तरी सुद्धा समजा त्यांनी द्यावं न द्यावं तो भाग आला एकदा, पण त्यानं सिनेमे करावे, त्यानं सिनेमे करावे. सिनेमा करणं ही जगातली सगळ्यात अवघड गोष्ट आहे असं म्हटलं जातं. आणि ते खरोखर जे लोक स्वतंत्र सिनेमा करू बघतात त्यांनी ते भोगलेलंच असतं. म्हणजे तुम्ही त्याला विचारा एकदा की काय पद्धतीने सैराटचं नंतर कौतुक होतं, पण सैराटची निर्मितीच्या वेळा ज्या आहेत त्या काय काय आहेत ते त्याला विचाराव्या कधी, की किती त्रास झाला, किती त्रास दिला गेला वगैरे वगैरे. आणि प्रत्येकाला दिला जातो का तर तुम्ही काहीतरी नवं बोलू पाहता, तुम्ही नवी वाट पाडू पाहता. नव्या वाटेनं जायचं म्हटलं की सगळेजण झुंड करून उभे राहतात आणि मार्ग अडवतात. मला आठवतंय की मी निखिल साने आमचे म्हणजे त्यांचे मित्र जास्त, माझे मित्र ते म्हणवतात, पण ते काय का म्हणजे आमचे चित्रपट काही घेत नाहीत, त्यामुळे त्याचं काही मैत्री काय रिफ्लेक्ट झालेली नाही असं. तर ते असं ते म्हणत राहतात की अहो अरे तुम्ही पण मित्र आहात वगैरे, पण असं
हे मला पण बोलायचं.
तर आता तिथं पण खूप असा व्यवहार आहे वर्चस्ववादी, की ठराविक यांनाच मग ते स्टुडिओचे पैसे मिळतात, मग त्यांनाच हे, तर तिथं जाऊन आपला गडी गेलाय त्यामुळे हरकत नाही. तर मी त्याला तेच म्हणलं होतं की तू बाबा प्रस्थापित होऊ नको, बाकी तू काही हो, प्रस्थापित होऊ नको. आणि प्रस्थापित जोपर्यंत तुम्ही होत नाही तोपर्यंत तुमच्यामध्ये ती अस्वस्थता राहते आणि शोधण्याची एक काहीतरी उर्मी परत परत येत राहते. आणि ती उर्मी कशी घडली आहे तर ते किशोर सरांनी, त्या जोशी सरांनी पण फार चांगल्या पद्धतीने सांगितलं की तुमच्या उर्मीवरच संस्कार व्हावा लागतो आणि तो संस्कार जगण्याचा असतो. मग जगताना तुम्ही काय पाहिलं, किती सजगपणाने आजूबाजूच्या माणसाशी रत झाला. म्हणजे बाजूला पण जीवन चालू आहे ना, तुमचं एकट्याच तुम्ही जगणं जगत नाही आहात. तुम्ही ॲट ए टाइम म्हणजे सायमल्टेनियसली एकाच वेळी एक समयावच्छेदे करून घडणारी प्रक्रिया आहे की तुमचंही जगणं चालू आहे, माझंही जगणं चालू आहे आणि माझ्या जगण्याला तुमच्या जगण्याचा आधार आहे, कारण मी शिकतोय तुमच्याकडे पाहत पाहत. आता ह्या पद्धतीचा जो व्यवहार सगळ्या जगण्याचा व्हायला हवा तो व्यवहार बरेच जण करतच नाहीत. आणि मग एक उपरेपणाची, बाजूला पडण्याची अशी वेगवेगळी भावना येत राहते. मग पुन्हा लोक पुढं जाऊन माझ्या जगण्याशी साधर्म्य कोणाचं आहे, मग सोलापूर सोलापूर असा गट होतो, पुणे पुणे असा गट होतो, देशस्थ देशस्थ असा गट होतो वगैरे वगैरे. आणि आम्ही भिंती बांधत राहतो. या सगळ्याला उत्तर देणारा हा चित्रपट फँड्री असा एक वाटला मला. मी त्यापूर्वीचे फार काही जातीविषयक बोलणारे चित्रपट पाहिले नव्हते. म्हणजे मला असं वाटायचं की काय तेच बोलायचं, म्हणजे जरा वेगळं काहीतरी बोललं पाहिजे. आणि हा काही फक्त जातीव्यवस्थेबद्दल बोलणारा चित्रपट आहे असं म्हणून त्याला उणे पण मी देऊ इच्छित नाही. तो सिनेमा म्हणजे मी त्या एक माझ्याकडनंही त्यांनी लिहून घेतलं तर त्याच्यात मी ते शोधायचा प्रयत्न केला की नक्की काय आहे फँड्री. तर प्रत्येक माणसातल्या छुप्या पशुत्वावरती तो मारलेला दगड आहे, त्याची करून दिलेली जाणीव आहे, त्याच्याबद्दलचं अपराधी पण तुमच्यात रुजवायचा तो प्रयत्न आहे की गड्या हो तुम्ही माणूस व्हायचा प्रयत्न तरी करा. चला आपण म्हणजे म्हणजे मला एक ती एक कविता आहे अशी एका पंजाबी बहुधा याची की तुम्हाला जर काय म्हणावं की माणसाच्या जगण्यातले खूप ताणतणाव आणि अडचणी कंटाळून गेला असेल तुम्ही, तर तुम्हाला कधी चिमणी व्हावंसं वाटतं का? म्हणजे आता ह्याच्यात पण आपली काळी चिमणी आहे, तर चिमणीचं जगणं वाट्याला आलं तर किती भार ना, म्हणजे उडता येईल, अमुक ठमुक, किती स्वातंत्र्य, सासू नाही, नणंद नाही, हा <laughs> किंवा काय बुवा नाही, बाबा नाही, गंडे नाही, दोरे नाही, काहीच नाही, कर्मकांड नाही, किती मुक्त असं वाटेल. पण तुम्ही जगून नाही पाहिलं ते चिमणीचं जगणं. अहो थंडी, वारा, पाऊस, वादळी वारे, घरट्याची चिंता, होय की नाही, मांजर, बोका, साप, सगळेच. या सगळ्यांमधनं मग जर तुमच्या वाट्याला आलंच जर चिमणीचं जगणं, तर तुम्हाला वाटेल की माणूस व्हावं. आणि मग तर त्यामुळे तुम्ही कुणी व्हायची कल्पना जरूर करा, पण सगळे मिळून आपण माणूस व्हायचा प्रयत्न तरी करू असं.
आता हे आजच्या काळात असं वाटणं हेच तुम्हाला बाजूला टाकेल, कारण आताचा जो विचार व्यूह आहे, जो डिस्कोर्स आहे, तो मुळी तुम्ही स्वतंत्र विचार करूच नका असं सांगणार. म्हणजे पहिल्यांदा अगोदर थोडे काळ, बराच काळ आम्ही काय वहिवाट वापरली की बाबा आम्ही सांगू तसा विचार करा. आता ती वहिवाट तंत्रज्ञानाकडे गेलेली आहे आणि वेगळी वर्चस्ववादी व्यवस्था तयार होते, ज्याच्याबद्दल आम्ही सगळ्यांनी सजग होऊन वेगळं काहीतरी म्हटलं पाहिजे आणि त्याचं स्फुल्लिंग देणारं, त्याचा विचार तुमच्या मनामध्ये रुजवणारं हे पुस्तक आहे असं मला वाटतं. की म्हणजे पु ल देशपांड्यांनी जेव्हा बलुतची प्रस्तावना लिहिली तेव्हा त्यात त्यांनी असं म्हणलंय की जन्मताच जो एक स्पृश्य अस्पृश्य नावाचा शिक्का आमची संस्कृती मारते त्या बालकावरती, तेव्हा त्याच्या आयुष्यभरामध्ये त्याच्या जन्मात म्हणजे चुकून जर नशिबाने अस्पृश्य नावाचा शिक्का पडला तर जी विघ्न येतात त्याची ती कहाणी आहे बलूत अशी. तर या गुणग्राहकतेनं, या सजगतेनं माणसानं चांगलं चांगलं समाजातलं जे जे काही घडतंय, रुजतंय, उगवून येतंय ते अप्रिशिएट करायला पाहिजे. आणि तशा अर्थानं हनुमंतराव लोखंड्यांचं खूप अभिनंदन की आपलाच मित्र आहे, मग काय घरकी मुर्गी दाल बराबर असं नाहीये, ते आपल्याच मित्रानं पाचवीतच होता आणि मग सारखं म्हणजे तोही आपल्याला म्हणतो की चांगलं लिही चांगलं लिही, आपण म्हणा चांगलं पिक्चर कर, नाही त्यांनीच केलाय काय, असं न करता अतिशय सजगतेने काहीतरी नवं घडतंय आणि त्याच्याबद्दल खोलात जाऊन अभ्यासपूर्वक चिंतन करून एक मांडणी केलेली आहे. आणि हे फार महत्त्वाचं काम आहे. हे अर्थातच माझ्या पूर्वसुरींनी ते बोलणं केलंच, त्यामुळे मी काय फार वेगळं त्यात सांगायचं काम नाही, पण खरोखर महत्त्वाचं पुस्तक आहे, अत्यंत महत्त्वाचं पुस्तक आहे. आणि आमच्याकडे चित्रपट या माध्यमाला तसंही फार महत्त्व समाजामध्ये नाही, ती काय आमची सांस्कृतिक गरज कधी नव्हतीच. सुदैवानं दुर्दैवानं थोडी सांस्कृतिक गरज उरली आहे अजून पुस्तक वाचन, थोडी, थोड्या लोकांची, खरं तर ती उरलेली नाही आता. आता आमची सांस्कृतिक गरज फक्त एवढीच आहे. तर ते हा तेच की मग असं वर करत राहायचं. हे रीलच आहे, रीलाचंच खूण आहे, मला तर दुसरा अनुभव नाही. आणि असं असताना मुळातच इतका विसंवाद समाजामध्ये असताना, जसं म्हणजे मिलिंद सर म्हणाले की वैचारिक दारिद्र्य, पंगुत्व, मांद्य आलेलं आहे. ते का आलेलं आहे तर तेच की माणूस इतका आत्मरत झालेला आहे. मी माझ्यापाशीच बघतो, आता मला माझ्या बाजूच्याचं जगणं तर जाऊच द्या, माझंही जगणं नीट धडपणानं कळेन असं झालेलं आहे. आणि मी दुसऱ्याचं कुठलं तरी ज्याला व्हॉयरिझम म्हणतात तसं खिडकीतनं डोकावून एका डोळ्यांनी असं भोकातून बघतोय हे.
आणि याच्यात आम्ही रमून गेलेलो आहोत. त्याद्वारे कुठल्या तरी वेगळ्याच प्रॉडक्ट्सची जाहिरात होते आहे, कुठल्या तरी वस्तू तुम्हाला खरेदी करायला मिळत आहेत, कुठल्या तरी वेगळ्याच विचारव्यूहाचे तुम्ही एक पाईक होता आहात. म्हणजे तुम्हाला कळत नकळत उजवे डावे मधले तिरपे असे विभागणी तुमची केली जाते. कारण क्लासिफिकेशन is needed, तरच टेक्नॉलॉजी पुढे जाईल, अल्गोरिदमला तरच कळेल. आणि इव्हेंच्युअली आम्हाला इतकं मानदेत्व आलंय की आता सगळ्यांनी ठरवलं की जाऊ द्या, म्हणजे कष्ट आमचे कमी करायला यंत्रांची बांधणी झाली होती, बरोबर. आणि आता इव्हेंच्युअली अशी वेळ आलेली आहे की शारीरिक कष्ट तर आम्ही सोडूनच दिले, सगळीकडे यंत्र आणली, आता वैचारिक कष्ट सुद्धा आम्हाला सोसवेनात. विचार करणंही आम्ही सोडून दिलं, तेही यंत्रांकडे आम्ही देतो आहोत. आणि म्हणून आता AIच्या टप्प्यावर आम्ही आहोत. तंत्रज्ञान नवी वर्चस्ववादी अथवा जातीव्यवस्था तयार करत आहे आणि त्याच्याबद्दल आम्ही सगळ्यांनी सजग राहायला पाहिजे. म्हणजे एक चित्रपट वेगवेगळ्या पद्धतीने तुम्हाला भिडत असतो, वेगवेगळं काहीतरी कथानक सांगत असतो, त्याच्यात वेगवेगळे आयाम असतात आणि त्या त्या काळामध्ये काय मांडलं पाहिजे याच्याबद्दल चित्रपट करता जर करुणेने काही मांडेल तर त्याचं रूपांतर फॅन्ड्रीसारख्या स्मरणीय चित्रपटात होतं. म्हणजे मला सगळ्यात जास्ती देखणी नागराजची करुणा वाटते. म्हणजे नागराजपाशी जी करुणा आहे जी मला वाटली होती, आणि मी काही त्याचा पडताळा घ्यायला जात नाही की खरंच तुला वाटलं का रे असं, असं नसतं करायचं. मला त्यातनंच तो बोलला, झालं, त्यांनी चित्रपट दाखवला, तो बोलला. आता ते मला माझ्यावर आहे ना की मी ते ऐकलं का नाही, मी ते पाहिलं का नाही. आता मी जे पाहिलं त्यातनं मला असं जाणवलं की अरे हा जब्या म्हणजे मीच आहे. म्हणजे मी इतका तद्रूप झालो त्या कॅरेक्टरशी की काय लिहिलंय यार, काय प्रसंग रचलेले आहेत आणि इतका विरोधाभास सुंदर त्या शाळेचे काही प्रसंग आहेत, ते दिवा घेण्याचा उल्लेख झाला, त्या म्हणजे एक एक प्रसंग असा अंगावर काटा आणणारा आहे. आणि मी पूर्ण वेळ जब्या होऊन तो चित्रपट पाहू शकलो, कारण मी ते माझ्या जीवनाशी खूप चांगल्या पद्धतीने रिलेट केलं. आता इतका समर्थ अनुभव देणारा जो चित्रपट असतो तो काही आमचा समाज पाहत नाही किंवा त्याला गर्दी करत नाही, त्याचे पैसे होत नाहीत. मग त्याचं धुळीत बिळीत कुठेतरी अतिशय कमी पैशात चित्रीकरण करावं लागतं. तर त्याच्याबद्दल सांगायचं कारण म्हणजे मी सान्यांशी वाद घेतला होता की तुम्ही जर एका स्टुडिओचे सर्वाधिकारी असाल किंवा तुम्ही एक अधिकार पदावर आहात की जिथे तुम्ही एक समाजातलं प्रस्थापन बदलू शकता, कोणाचं प्रस्थापन करायचं हे तुम्ही ठरवणाऱ्या पदावर जर असाल तर कृपा करून हा चित्रपट प्रस्थापित करा, हा तुम्ही घ्या, असं मी त्यांच्याशी वाद घेतला होता. तेव्हा मला म्हणजे आमचा फार आमची घसट नव्हती, अजूनही नाही घसट, कारण दोनच भूमिका दिल्यात आता, पण देतो म्हणलाय आता. म्हणून मी आलो पुस्तकाला, म्हणलं चल बाबा पुस्तक सगळ्याला येतो, काय नाही.
असो तर. आणि त्याच्यानंतरचा जो सैराट, तर हा जो संवाद करायचा आहे तो माझा माझ्याशी, मी तुमच्याशी बोलण्याच्या मिशानं मी माझ्याशी बोलतो आहे. हा जो चित्रपटकर्त्याचा, कवीचा जो भाव आहे तो मला फार लुब्ध करतो, तो फार मला महत्त्वाचा वाटतो. आणि हा भाव टिपणारा एक अत्यंत विचक्षण असा मित्र आपल्याला लाभणं अजून काय हवं. तर त्यामुळे हनुमंतनी जे काम केलेलं आहे, म्हणजे मी त्याला अरेतुरे आत्ता म्हणतोय अशासाठी की तो इतका लोभस आणि म्हणजे जास्त चांगला मित्र झालेला आहे अगदीच थोड्या काळामध्ये, तर त्यामुळे मी म्हणतोय. अन्यथा डॉक्टर हे प्राध्यापक आहेत आणि त्यामुळे त्या अधिकारांनी ते ज्येष्ठ आहेत माझ्यापेक्षा, पण त्यांनी फार चांगल्या पद्धतीने आणि तटस्थ वृत्तीने याचं अवलोकन केलेलं आहे. म्हणजे असं कुठं वाहवत जाऊन काहीतरी आपलं उगा आपल्या मित्राचंच आहे म्हणून काहीतरी कौतुक करावं असं केलेलं नाही. तर त्यांनी वेध घेतलेला आहे, आमच्या परंपरेचा वेध घेतला आहे, आमच्या सगळ्या अभ्यासाचा वेध घेतला आहे, आमच्या साहित्याचा वेध घेतला आहे, आम्ही कुठून आलो तिथपासूनचा, त्याच्यामध्ये कोणी कोणी बाबा खुणेचे दगड टाकले, त्या सगळ्या गोष्टीचा एक अत्यंत चांगला सांगोपांग असा अभ्यास करून त्यानं काही मतं मांडलेली आहेत, त्यानं काहीतरी आमच्या निदर्शनास आणून दिलेलं आहे. जसं की ते प्राण्यांची प्रतिका किंवा इतर काही गोष्टींच्या बाबतीमध्ये होतं की जे आम्हाला कधी जाणवलंच नव्हतं. आम्ही म्हणलं की हो का, हे का बरते का, ते तर ते, पण त्याच्याकडे वेगळ्या पद्धतीने पाहतो. त्यासाठी इथे शिक्षकाची भूमिका आवश्यक आहे. म्हणजे अदरवाईज तर काय, आजच्या काळामध्ये तंत्रज्ञान तुम्हाला पाहिजे ते शिकवेल. तो आपला साहिल येऊन गाऊन गेला, तुम्ही तसे थोड्या दिवसात गाऊ लागाल, त्याच्या टूर हे आहेतच, आणि पुन्हा तंत्रज्ञान तुमचा सूर पण पक्का करून देईल. त्यामुळे तसलं ढोंग करताच येईल. पण गुरु का लागतो, तर हेच की आपलं ढोंग ओळखता यावं यासाठी तो शिक्षक लागतो. आणि जसं ते किशोर सरांनी आता म्हणलं की अभिनय न करणं म्हणजे अभिनय, तर ढोंग नाहीच आहे करायचं, म्हणजे समोरच व्हायचंय. आणि ऑन रेकॉर्ड मला आज सांगावं लागेल की मी इतका जळलो होतो किशोरवर की ही भूमिका का नाही मला मिळाली, मला डुकरं पकडता आली असती चांगली अगदी. कारण आम्ही ते खेळ खेळायचो, तर ते यायची ती काय ती एक विशिष्ट हे असतात ना, शिकलगार का काहीतरी म्हणतात ती लोक, तर ते पाळायचे ना डुकरं, त्यांच्याशी आपली दोस्ती, त्यांच्यातल्या बारक्या पोरांची. मग ते कधीतरी मला दे की जरा फासा पकडायला असं म्हणून त्याच्याकडनं घेतलेला फासा, आणि ते साहजिकच नाही पकडता आलं वगैरे, पण गुडघे फोडून घेतली होती. तर अशा काही आठवणी माझ्या स्वतःच्या जाती जिंदगीच्या आठवणी आणि हे होत्या, आणि त्यामुळे त्याचं म्हणजे त्यांनी सुंदर काम केलं. किशोरने अनेक भूमिका इतक्या सुंदर केलेल्या आहेत, त्यांनी इतके वेळा म्हणजे त्यांनी ते कमवलंय. माझ्यापाशी तेवढं सत्व तयार नव्हतं कदाचित झालं, त्यामुळे मला ती भूमिका नाही मिळाली. आणि अशा त्याच्या कित्येक भूमिका आहेत. तर असो, बहरहाल तुमचा प्रवास चालू राहतो. आणि त्यामुळे फँड्री जेव्हा आयुष्यात आला तेव्हा तोपर्यंत माझं जे काही आकलन होतं ते बऱ्यापैकी स्वतःकडे एक काय म्हणूया विक्टीम असल्याचं, एक मी काय शोषित आहे आणि मग त्यामुळे खूपच स्वतःला दया दया सहानुभूती सीख मागणारं याचकाच्या एका वृत्तीचं असं एक आकलन होतं सगळं. पण फॅन्ड्रीनी तो जो प्रतिकार हा शब्द वापरला तो जरा मला अवघड वाटतोय. तो काही प्रतिकार प्रतिकार अशा अर्थाचा नाही, तो खऱ्या अर्थानं वास्तवाशी नीटपणानं आपली ओळख करून घेणं आणि स्वतःशी नीटपणानं ओळख करून घेणं याकडे निर्देश करणारा तो आहे असं मला वाटतं. कारण इथे भांडण कोणाशीच नाही माझं तर. म्हणजे मला नेहमीच असं वाटत आलं की ज्यांनी मला बुरशीचा पेढा दिला त्यांच्याशी माझं भांडण नाही, आणि ज्यांनी मला अगदी फार मित्र म्हणवलं त्यांच्याशी तर असायचं कारणच नाही. पण सध्याच्या काळामध्ये विशेषतः तुमच्या माझ्यामध्ये संवाद न होता आम्ही एकटे पडत चाललो आहोत आणि एकट्या एकट्या अशा पडलेल्या माणसांचे काही कळप बांधले जात आहेत आणि हे सगळं करून त्यांचा विचारव्यूह हे यंत्र सेट करणार आहे. तर हे तुम्ही सगळ्यात लक्षात घेतलं पाहिजे आपण की अशा वेळी पुस्तकाचं वाचन करणं, अशा वेळी मित्रानं मित्राला भेटणं, अशा वेळी चित्रपट तयार करणं, कारण चित्रपट तयार करणं हा प्रत्यक्ष मानवी देहानं केलेला अजून तरी व्यवहार आहे. आता तो AI कडे जेव्हा जाईल तेव्हा काय होईल माहीत नाही, पण अजून तरी तो व्यवहार तसा आहे. माणसं एकत्र येतात आणि मग ती काहीतरी एक चिंतन करतात, एखादी कोणाची लेखकाची कल्पना ते मूर्तिमंत साकार करतात. हा जो इंद्रियानुभव घडतो तो इंद्रियानुभव महत्वाचा आहे. आणि त्याच्यामुळे मला एक फक्त शेवटचं असं म्हणायचं आहे की ह्या सगळ्या सिस्टीममध्ये नव्या तंत्रज्ञानाच्या बाबतीमध्ये बोलायचं झालं तर आता ते संकल्पना वापरतात की there should be a human in the loop. आता हा ह्युमन कुठं आहे? उरलाच नाहीये. तर ह्युमन इन the loop म्हणजे तुम्ही यंत्रांवरती नियंत्रण आणण्यासाठी त्या यंत्राला एका टप्प्याच्या पुढे अडाणी पण द्यायचं आणि त्यांनी माणसाला विचारलं पाहिजे की आता काय करू, अशी व्यवस्था ते करू पाहतायत सगळे. कारण खूप काय एथिक्सचे प्रश्न तयार झालेले आहेत, नीतिमत्तेचे प्रश्न तयार झालेले आहेत आणि हे असे सगळे प्रश्न चित्रपट करणारे लोक मांडत असतात आपल्या पद्धतीनं, कवी लोक मांडत असतात आणि तुमच्यासारखे सजग वाचक त्यातनं काहीतरी घेऊन आपापल्या ठिकाणी जिथे कुठे शक्य आहे तिथे एक छोटासा तरंग तयार करत असतात. आणि म्हणून हा प्रसंग, हे पुस्तक, हे निमित्त, हा देखणा लेखक, हे सगळंच महत्त्वाचं वाटतं मला आणि म्हणून मी इथे आज आलो. मिलिंद सरांचं भाषण आपल्याला नेहमी म्हणजे मला तरी खूपच मज्जा येते ऐकायला. त्यामुळे अजूनही काही खरोखर किशोर म्हणला जसं अजूनही काही मुद्दे बोलायचे होते, पण पुस्तक जास्त वाचलेलं बरं, जितकं कमी बोलू तेवढं चांगलं आहे. पुस्तकाच्या दोन ओळींच्या मध्ये भावार्थ खूप दडलेला असतो. तो हनुमंतानं अत्यंत सोपेपणानं सुभगपणानं गोष्टी मांडलेल्या आहेत. ती त्याची शिक्षकपणाची पणामधली हातोटी असावी. आणि पाश्चात्य तत्वज्ञ ज्या पद्धतीने एक काय म्हणूया निरलस निरपेक्षपण साधतात त्यांचा अभ्यास मांडताना, तशा पद्धतीचा आविर्भाव त्याचा पण आहे, त्याला ते साध्य झालेलं आहे. त्यामुळे त्या खूप कौतुक, इतकं देखणं सुंदर पुस्तक खरोखर. त्यामुळे हे बीडच्या माणसांनी केलंय असं वाटत नाही.
म्हणजे वस्तुतः मराठवाड्यानं महाराष्ट्राला संस्कृती दिली, असा आपली इतिहास परंपरा तशी आहे. पण आता जी काही संस्कृती <laughs> आमच्या आजोळी आहे तर ती डेंजर आहे. तर त्यामुळे त्याचं भय वाटतं आणि मी आजोळी आजकाल जात नाही त्यामुळे. पण मला माझ्या नुकतंच एका जाता जाता ह्याचा संदर्भ म्हणून माझ्या एका भावाच्या मुलाची केजला बदली झाली आणि तो चांगला शिकलेला वगैरे, पण त्यांनी SBIची कुठून त्याला जो परीक्षा दिली आणि त्याला केजला पाठवलं. तर नाही नाही म्हणला तो, केजला मी जात नाही म्हणला अजिबात. मी म्हणलं अरे का? नाही नाही म्हणला, केजला कुठं जातात का म्हणला, ते बीड वगैरे वगैरे. म्हणलं अरे जा, प्रत्येक शहरामध्ये चांगली माणसं आहेत, सगळीकडे आहेत. आणि त्यामुळे आता पुण्यामध्ये कोणीही जर त्या मुंबईकडनं येईल तर भीती वाटावी अशीच परिस्थिती असते, होय की नाही? पण इथेच नागराज राहतो, इथेच किशोर कदम येऊन थोडा वेळ का होईना एखाद्या हॉटेलमध्ये दोन लोकांना, कवी लोकांना घेऊन बसतो, काहीतरी झोपण्यापूर्वीचा कार्यक्रम करतो. हा म्हणजे मला त्याची संधी मिळालेली आहे त्या तर. आणि ते फार देखणं असतं, तो अनुभव फार हे असतो. आणि तो अतिशय हे म्हणला की तुम्ही सजगतेनं निर्मिती करत नाही, कलेचं भान हे थोड्याशा बेहोशीतच येतं असं नाही, चांगल्या अर्थानं पण मी म्हणतोय. याचं कारण हे मी केलं असं नंतर आठवू नये, मी काय केलं ते घडलं. आणि जी चांगली खरंच माणसं असतात, जी काहीतरी करू शकतात, घडवू शकतात, त्यांच्याकडनंच ते घडतं. याचं कारण त्या बेहोशीत राहू इच्छितात, त्या प्रश्नांच्या बेहोशीत राहू इच्छितात, त्यांना सतत नवी वाट कुठून पडेल याचं चिंतन त्यांचं चालू असतं. तशी माणसं आज व्यासपीठावर आहेत, तशी माणसं या प्रेक्षागृहात आहेत, त्यामुळे आजचा दिवस गोड आहे. धन्यवाद.